सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज दिवसभरात थोडासा बिझी असल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही. सो आता फ्री झाल्यानंतर तुमच्यापर्यंत जे खूप महत्त्वाचा विषय आहे की 2022-23ची पोलीस भरतीमधील जे की सगळे घटक संपलेले आहेत आणि एकच घटक जो सगळ्यात जास्त त्रासदायक ठरलेला आहे तो म्हणजे पुणे कारागृहाचा घटक. सो काही दिवसांमध्ये चालू होईल असे चिन्ह तर आहेत, पण 26 तारखेनंतर डेडलाईन त्यांनी दिलेली असली तरी सुद्धा अजून सुद्धा त्या विभागावरती किंवा घटकावरती आपला विश्वास नाही आहे. अशी परिस्थिती पूर्ण महाराष्ट्राची ज्याने ज्याने फॉर्म भरलाय पुणे कारागृहाला त्या मुलामुलींची झालेली आहे. कारण की आता होणार मग होणार, 18 ते 20 होणार, परत म्हणे 26 तारखेनंतर होणार, मग असं पुढे पुढे जात आहे. काय होणार कसं होणार काय माहित नाही. पण आताच्या घडीला खूप महत्त्वाचा विषय की पुणे कारागृहाला किती कॉम्पिटिशन आहे, परत एकदा सांगतोय स्पर्धा किती आहे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपण पूर्ण विश्लेषण आताच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत की किती जागा आहेत, प्रत्येक कास्ट वाईज किती जागा आहेत हे सगळं पहिला सांगणार. आणि तदनंतर खूप महत्त्वाचा विषय की एका जागेमागे किती कॉम्पिटिशन, एवढी मोठी कॉम्पिटिशन असताना आपल्याला काय करायला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की मुंबईचे सुद्धा जे काही घटक सगळे झाले, आता एकच राहिला बॅट्समन. त्याच्या आधी पहिल्या सत्रामध्ये म्हणजे 11 आणि 12 तारखेला पेपर झालेले होते, सकाळी 10:30 वाजता एक, 2:30 वाजता एक आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10:30 वाजता अशा पद्धतीने पेपर झाला होता. चालक, कारागृह आणि then constable अशा पद्धतीने सिक्वेन्स होता. सो मुंबईचा आपण पार पाडला सगळा घटक, पण आता पुणेचा आपल्याला पार पाडायची वेळ आली आहे. पण विद्यार्थ्यांमध्ये एकता असेल किंवा युनिटी असेल, कशा पद्धतीने मी वारंवार जवळजवळ 15 ते 20 दिवस झालं विनंती करतोय, किती मुलं एकत्र आल्यात, त्यांना गांभीर्य राहिले का नाही, ह्या गोष्टी आता विचार करण्याचे भाग आहे. कारण की ज्यांचा ज्यांचा मुंबईवरती विश्वास होता त्या मुलांचा, काही मुलांचा विश्वास त्याच्यावर उडालेला आहे, म्हणजे मार्क कमी पडलेले आहेत, परिणामी त्यांना पुणे कारागृहाची वाट धरावी लागलेली आहे. सो अशा पद्धतीने खूप मोठ्या प्रमाणात मेसेज आले की सर एकंदरीत जागा किती आहेत प्लीज विश्लेषण करा, प्रत्येक कास्ट वाईज, प्रत्येक समांतर आरक्षणा वाईज मी तुम्हाला आपलं जे काही जागा आहेत ते आता पूर्णपणे विश्लेषण करणार, तदनंतर एका जागेमागे किती कॉम्पिटिशन आहे हे सांगणार आणि तदनंतर काय करायचं हे पण सांगणार. पूर्णपणे विश्लेषण असणार आहे, पूर्णपणे. कुणीही आधीमध्ये सोडू नका व्हिडिओ, कारण की जर वर्दी हवी असेल याच वेळी तरच तुम्ही शेवट पण बघाल. आणि त्याच पद्धतीनं सुरुवातीला एक विनंती करतोय की चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं हा जो जागाचा डिटेल्स आहे, सगळे डिटेल्स तपशील तुमच्यापर्यंत आपण टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून पोहोच करतोय. सो जे जे बघतील ते शेवट पण बघा. आणि तदनंतर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, त्या लिंक सगळ्या जॉईन करून घ्या, group, Telegram group, WhatsApp group सगळं जॉईन करून घ्या. तिथं तुम्हाला हे जे काही परिपत्रक आहे किंवा रिक्त जागेचा जो तपशील आहे तो सगळा तिथं तुम्हाला भेटून जाईल की किती किती जागा कशा कशा पद्धतीने आहेत, संपूर्ण विश्लेषण तुम्हाला कळून जाईल. आता थोडक्यात आपण पहिला जागांचं विश्लेषण करणार आहोत, तदनंतर कॉम्पिटिशन किती आहे, स्पर्धा किती आहे हे बघणार आहोत. सो पहिला आपण बघूया की जे काही ऍड पडली 2022-23ची पोलीस भरतीची, त्याच्यामधलं जे कारागृह विभाग आहे पुण्याचं, त्याला किती जागा होते आपण बघणार आहोत. महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग कारागृह शिपाई भरती सन 2022-23, त्याच्यामध्ये पश्चिम विभाग पुणे, जाहिरात क्रमांक 1 पुणे, दिनांक 1/3/2024 ला जाहिरात पडलेली होती. तर महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र कारागृह शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व त्यानंतर शासनाने वेळोवेळी आणि दिनांक 15/1/2016च्या आदेशानुसार केलेल्या सुधारणांनुसार अप्पर पोलीस महासंचालक व पोलीस महानिरीक्षक कारागृह व सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आस्थापनेवर सन 2022-23 मध्ये कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त होणारी 1800 पश्चिम विभाग पुणेसाठी 513 पदे भरण्यासाठी कारागृह शिपाई पदाची भरती आयोजित करण्यात येत आहे. म्हणजे एकंदरीत पहिल्याच पॅराग्राफ तुम्हाला मध्ये समजलं असेल की 513, एकंदरीत 1800 पदांपैकी 513 पदे ही एकट्या पुण्याला होती, एकट्या पुण्याला होती आणि अजून ती भरती व्हायची आहे. तरी सुद्धा लक्षात ठेवा, ही काय कमी पदं नाहीत, लक्षात ठेवा. ज्याला ज्याला एक एक पोस्ट पाहिजे त्यांचा तर काय विषयच नाहीये, पण 513 सुद्धा पदं ही जास्त लक्षात ठेवायचं, कारण की कारागृहामध्ये वारंवार वर्षानुवर्ष पद भरती होत नसते. सो अशा पद्धतीनं हे जी काही 513 पदं आहेत ती कशा पद्धतीनं वेगवेगळ्या घटकांमध्ये आरक्षित केलेली आहेत हे सुद्धा आपण पुढे कंटिन्यू करणार आहोत. तर कारागृह शिपाई बघा, एकूण पहिला सांगतोय जे काही एकूणचा विषय आहे, तर SC साठी एकूण 72 जागा आहेत, ST साठी 45 जागा, VJA साठी 9 जागा, NTB साठी जवळजवळ 10 जागा आहेत, NTC साठी 7 जागा, NTD साठी 8 जागा, नंतर ह्याच्यामध्ये NTD साठी 8 जागा आहेत, त्याचबरोबर इतर मग OBC साठी 87 जागा, SEBC साठी 51 जागा, EWS साठी 51 जागा, खुल्यासाठी 168 जागा आणि हे जे आहे SBC साठी जवळजवळ 5 जागा, अशा पद्धतीने एकंदरीत 513 जागा हे पुणे कारागृहासाठी आहेत, लक्षात ठेवायचं. 513 जागा या पुणे कारागृहासाठी लक्षात ठेवायचं. आता कंपीकृत आरक्षण जे बघणार आहोत ते कशा पद्धतीने आहेत, म्हणजे प्रत्येक ह्याला कास्टला आणि प्रत्येक ह्याला समांतर आरक्षणाला कशा पद्धतीने जागा आपण बघणार आहोत. ज्याच्यामध्ये सर्वसाधारण असेल, महिला 30% असेल, खेळाडू 5% असेल, प्रकल्पग्रस्त 5% असेल, भूकंपग्रस्त 2% असेल, माजी सैनिक 15% असेल, अंशकालीन पदवीधर 5% असेल, पोलीस पाल्य 3% असेल आणि पोलीस पाल्याला जे काही कारागृहामध्ये जागा नसतात तर गृहरक्षक दल 5% आणि अनाथला 1%, अशा पद्धतीनं हे कंपीकृत आरक्षण आपण कंटिन्यू बघणार आहोत. तर बघा, सर्वसाधारण बघूयात आपण. सर्वसाधारण SC साठी 19 जागा आहेत, ST साठी 12 जागा आहेत, नंतर VJA साठी 4 जागा आहेत, नंतर NTB साठी 1 जागा, NTD साठी NTC साठी 3 जागा, NTD साठी 4 जागा, नंतर SBC साठी 1 जागा, इतर मागासवर्ग म्हणजे OBC साठी 25 जागा आहेत, SEBC साठी 13 जागा आहेत, त्यानंतर EW साठी सुद्धा 13 जागा आहेत आणि ओपनला 49 जागा, अशा सर्वसाधारणसाठी टोटल 144 जागा आहेत, लक्षात ठेवायचं. आता हे झालं सर्वसाधारण. आता महिला 30% आपण बघणार आहोत. तर महिला 30% SC साठी जवळजवळ 22 जागा आहेत, ST साठी 14 जागा आहेत, नंतर VJA साठी 3 जागा आहेत, भज ब म्हणजे NTB साठी 3 जागा आहेत, नंतर NTC साठी 2 जागा आहेत, NTD साठी 2 जागा आहेत, नंतर SBC साठी 2 जागा आहेत, नंतर OBC साठी महिलांना 26 जागा आहेत, SEBC साठी 15 जागा, EW साठी 15 जागा आणि खुल्यासाठी 50 जागा, अशा एकंदरीत मिळून महिला 30% साठी 154 जागा आहेत. इथं सर्वसाधारणपेक्षा महिलांसाठी खूप मोठ्या प्रमाणात जागा आहेत, जवळजवळ 154 जागा या महिला 30% आरक्षणामध्ये गेलेल्या आहेत. आता खेळाडू 5% मध्ये बघूयात.
तर खेळाडूमध्ये SCसाठी 4 जागा, STसाठी 2 जागा, नंतर VJAसाठी 0 जागा, नंतर NTBसाठी 1 जागा, NTCसाठी 0, NTD 0, SBC 0, OBCसाठी 4 जागा, SCBCसाठी 3 जागा, EWसाठी 3 जागा आणि खुल्यासाठी 8 जागा. आणि एकंदरीत स्पोर्ट्ससाठी जर बघायला गेलं तिथं 5% आरक्षण असतं स्पोर्ट्सला, त्यांना 25 जागा एकंदरीत ह्या सगळ्या कास्टला गेलेल्या आहेत. नंतर आपण बघणार आहोत प्रकल्पग्रस्त 5%. तर SCसाठी प्रकल्पग्रस्त 4 जागा, नंतर STसाठी 2 जागा, नंतर VJAसाठी 0, बज ब म्हणजे NTBसाठी 1 जागा, NTCसाठी 0, NTDसाठी 0, नंतर SBCसाठी 0, OBCसाठी 4 जागा आहेत, SCBC EWसाठी 3-3 जागा आहेत आणि खुल्यासाठी 8 जागा. असं प्रकल्पग्रस्तांना जवळजवळ 25 जागा या प्रकल्पग्रस्तांना आहेत. म्हणजे खेळाडूंना 25 जागा, प्रकल्पग्रस्तांना 25 जागा. आता भूकंपग्रस्तांना 2% आरक्षण असते कंपीकृत, तर ते आपण बघणार आहोत. तर भूकंपग्रस्त बघा, SCसाठी 1 जागा, STसाठी 1 जागा, बाकी जवळजवळ सगळीकडे 0 जागा आहेत. आणि OBCसाठी 2 जागा, SCBCसाठी 1 जागा, EWसाठी 1 जागा आणि खुल्यासाठी 3 जागा. अशा पद्धतीनं भूकंपग्रस्त हे 2% आरक्षण असतं. 9 जागा एकंदरीत 513 जागांपैकी 9 जागा या भूकंपग्रस्तांना दिलेल्या आहेत. आता माजी सैनिक 15% आरक्षण असते कंपीकृत, ते बघणार आहोत आपण. SC माजी सैनिकला 11 जागा आहेत, नंतर अजसाठी 7 जागा आहेत, अज म्हणजे SC STसाठी 7 जागा आहेत, नंतर VJAसाठी 1 जागा आहे, नंतर NTBसाठी 2 जागा, NTCसाठी 1 जागा, NTDसाठी 1 जागा, नंतर SBCसाठी 1 जागा, नंतर OBCसाठी 13 जागा, EWसाठी 8 जागा, SCBCसाठी 8 जागा, खुल्यासाठी 25 जागा. अशा सगळ्या मिळून जे काही एक्समॅन आहेत त्यांच्यासाठी जवळजवळ माजी सैनिकांना 78 जागा ह्या माजी सैनिकसाठी आहेत. त्यानंतर पदवीधर अंशकालीन ह्यांच्यासाठी सुद्धा 5% आरक्षण असते. आणि याच्यामध्ये आपण बघणार आहोत तर SCसाठी 7 जागा, नंतर STसाठी 5 जागा, त्याच पद्धतीनं VJAसाठी 1 जागा, NTBसाठी 1 जागा, NTC 1 जागा, NTD 1 जागा, SBC 1 जागा, OBC 9 जागा, SCBC 5 जागा, EWSसाठी 5 जागा, खुल्यासाठी 17 जागा आणि एकंदरीत 53 जागा ह्या अंशकालीन पदवीधरसाठी आहेत. जवळजवळ 5% आरक्षण याच्यामध्ये त्यांना दिलेलं असलं तर सुद्धा याच्यामध्ये कॅन्डिडेट कमी असल्यामुळे या सगळ्या जागा ह्यांचा फिजिकलचा कटऑफ लागतच नाही. जे येतील ते फिजिकलला क्वालिफाय होत नाही, म्हणजे 25 पेक्षा जास्त मार्क पाडू शकत नाही. कारण 25 पदवीधर अंशकालीनचा GR वेगळ्या पद्धतीने त्यावेळी जे मिळालं होतं त्या साली ते पूर्ण विश्लेषण केलेलं आहे की कुठून कुठूनपर्यंत पदवीधर अंशकालीनचे कॅन्डिडेट होते, नंतर त्यांची वयोमर्यादा वाढून किती केलेल्या आहेत आणि आताच्या घडीला त्यांना मार्क कमी पडते तर त्यांचं प्रॅक्टिस नाही किंवा इकडे लक्षच नाही आहे. तर एज वाढल्यामुळे ते वेगवेगळ्या गोष्टींमध्ये गुंतलेले असल्यामुळं ह्या ज्या जागा आहेत 53, या 53 जागा पैकी माझ्या मते एक दोन कास्ट जर सोडल्या बाकी सगळ्या जागा ज्या आहेत त्या आपापल्या सर्वसाधारणमध्ये कन्वर्ट होतात, याची नोंद घ्यायची आहे. जसं की पाठीमागे चालक बिलकला प्रॉब्लेम आलेला होता, 210 जागा या सगळ्या मिळून म्हणजे तिन्ही ह्याच्यासाठी तिन्ही कॅटेगरीसाठी जे पाठीमागे मुंबईला झालं होतं त्याचं सांगतोय, तर त्या जागा त्या आपापल्या सर्वसाधारण कास्टमध्ये वर्ग करण्यात आलेल्या होत्या.
तर पोलीस पाल्य 3% जागा असते, पण इथं पोलीस पाल्यांना जागा नसतात, सगळे 0 0 0 आहे. नंतर गृहरक्षक दल जे आहे 5%, त्याच्यावरती आपण बोलणार आहोत. तर गृहरक्षक दल जवळजवळ SC साठी 4 जागा, ST साठी 2 जागा, नंतर VJS साठी 0 जागा, नंतर NTB साठी 1 जागा, NTC 0, त्याच्यानंतर NTD 0, नंतर SBC 0, OBC 4, नंतर EWS आणि SCBC 3 3 आणि खुल्यासाठी आज 8 जागा. अशा एकंदरीत गृहरक्षक दलासाठी होमगार्डसाठी 5% आरक्षण तिथं 25 जागा या एकंदरीत 513 पैकी ह्या गृहरक्षक दलासाठी गेलेल्या आहेत. आणि अनाथसाठी खूप महत्त्वाचा विषय, अनाथला सध्या 1% जागा असते. महिला व बाल विकास विभाग जो आहे शासन निर्णयानुसार दिनांक 6/4/2023 नुसार एकूण रिक्त पदांच्या जे काही जागा आहेत 1% नुसार 5 पदे ही 513 पैकी 5 पदे ही अनाथला जाणार याची नोंद घ्यायची आहे. आता महत्वाची टीप एक त्याच्याने दिलेली आहे की पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई भरती करण्याबाबत कोणीही पैशाची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केल्यास संबंधित उमेदवाराचे त्याबाबतची माहिती अँटी करप्शन ब्युरो जे आहेत पुणे यांना दूरध्वनी क्रमांक 020 वरती कळवायला सांगितलं आहे. हे त्यावेळेचा विषय होता, पण हा अलर्ट आहे, खूप महत्त्वाचा आहे की एक्झाम घेत असताना, भरती होत असताना ह्या गोष्टी होत असतात, त्यामुळे त्यांनी त्या गोष्टी दिलेल्या आहेत आणि ते देणं गरजेचं होतं. सो अशा पद्धतीने एकंदरीत 513 जागा ह्या कन्वर्ट कशा पद्धतीने झाल्या आहेत, कमपीकृत आरक्षण कोणकोणत्या पद्धतीचे आहेत, कशा कशा जागा किती किती लोकांमध्ये झालेल्या आहेत. तर एकंदरीत 513 जागांपैकी सर्वसाधारणला 144 जागा, महिलांना 154 जागा, खेळाडूंना जवळजवळ 25 जागा, नंतर प्रकल्पग्रस्तांना 25 जागा, नंतर भूकंपग्रस्तांना 9 जागा, माजी सैनिकांना 78 जागा, पदवीधर अंशकालीनसाठी 53 जागा, पोलीस पाल्य 0 जागा, गृहरक्षक दलांसाठी 25 जागा आणि अनाथसाठी 5 जागा, अशा पद्धतीनं 513 जागा या पुणे कारागृहाच्या विविध कमपीकृत आरक्षणामध्ये आरक्षित झालेल्या आहेत. आणि सर्व कास्टनुसार सर्व समांतर आरक्षणानुसार तुम्हाला मी आता ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता हे झाली गोष्ट की डिटेल्समध्ये 513 जागा ज्या पुण्याला आहेत पुणे कारागृहाला, तर हे झालं <clears throat> in डिटेल्समध्ये जे कुणीही सांगायला नाही अलीकडच्या भागामध्ये. आता ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच झाल्या. आता खूप महत्वाचा विषय की सगळ्या गोष्टी संपल्या, म्हणजे सगळे भरती संपलेले आणि आता फक्त सगळं संपून सुद्धा पुणे कारागृहाचं ग्राउंड ज्या ज्या मुला मुलींचं राहिले जीवाची रान करतायत त्या गोष्टीसाठी त्यांना विनंती करतोय लक्षात ठेवा. आणि ज्याला खरोखरच वर्दी पाहिजे त्यांच्यासाठी लक्षात ठेवायचं, कारण की आता पुढची भरती कधी पडणार, सुरू कधी होणार, पेपर कधी होणार, जॉईनिंग कधी होणार, ह्या गोष्टीसाठी कमीत कमी 1.5 वर्ष कालावधी हा जाणार आहे पूर्णपणे. पुढच्या भरतीत सांगतोय, पण पुणे कारागृहाची भरती येणार काही दिवसांमध्ये ठेपलेली आहे आणि अचानक ही सुरू होणार आहे, लक्षात ठेवायची भरती अचानक सुरू होणार आहे आणि परत विद्यार्थ्यांचे जे उत्तर येणार तेच उत्तर येणार आहे. म्हणजे सर वेळ पुरला नाही, आम्हाला कळालंच नाही, आम्हाला वाटलंच नव्हतं, असंच होणार आहे, तसंच होणार आहे, ही कारणं मला येणार आहेत 100%, जे ह्याच्या आधी पण सांगितलेली होती की अशाच पद्धतीने होणार आहे. कारण की ह्या घटक आहे, ह्या घटकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास दिला, त्यामुळं जे होप्स असतात ते विद्यार्थी सगळेच सोडून बसलेले आहेत. आता होप्स म्हणजे सगळेच सोडून दिलेले अशा पद्धतीने, आणि कोणाचं नाही होणार, सगळ्यांचंच होणार आहे. कारण की एक गोष्ट लिमिट असते, त्या लिमिटच्या क्रॉस झाली तर कुणी आळस आला की सोडून देणार विषय त्या पद्धतीनं. पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजेच फेब्रुवारी एंडच्या पर्यंत पॉसिबिलिटी आहेत तरी सुद्धा या घटकांवरती आपला विश्वास नाही. कारण की मी सुद्धा 6 ते 7 RTI करून करून शेवटी त्यांच्याकडून एक उत्तर काढून घेतलेलं होतं. तुम्हाला मागच्या वेळी मी रिडिंग करून दाखवलेलं होतं की त्यांनी एक गोष्ट सांगितलेली होती की ग्राउंडची जी पूर्वतयारी आहे ती लवकरात लवकर सुरू करण्याची प्रोसेस होणार आहे. एवढंच फक्त शेवटच्या 6व्या RTI वरती मला रिप्लाय दिलेला होता. त्याच्या आधी 5 RTI हे सदर पोलीस भरती 2022-23 ही फक्त सुरू आहे, सुरू आहे, सुरू आहे, सुरू असं 5 टाइम आलेलं होतं. RTI 5 वेळा केलेला होता, 6-6 वेळा केले ते RTI totally Pune कारागृहाला. आणि शेवटचं तेवढं उत्तर आलं, पण तदनंतर एक महिना होऊन गेलाय, अजूनही कोणत्या पद्धतीनं सुरू करायला नाही, अजूनही सुरू करायला नाही. मग यावरून विचार करा की मुलांची मानसिक मेंटॅलिटी जी परिस्थिती आहे, कंडिशन आहे, ती कशा पद्धतीने असू शकते. पण ह्या कंडिशनमध्ये जो आत्ता घाम गाळेल त्याला मात्र ते वर्दीचं बीज जे आहे ना ते झाडाच्या रूपांमध्ये बहरलेलं दिसणार, लक्षात ठेवा, 100% दिसणार आहे. कारण 513 जागा आहे तो टोटली पूर्ण डिटेल्स सांगितलेलं आहे. कास्ट वाईज किती किती जागा आहेत, कशा पद्धतीने आहेत, महिलांना किती, सर्वसाधारण किती, स्पोर्ट्सला किती, त्याचप्रमाणे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, त्यामुळे माजी सैनिक असेल, पदवीधर अंशकालीन असेल, होमगार्ड असेल, अनाथ असेल, सगळेच्या सगळे खेळाडू असतील, सगळेच्या सगळे जागा तुम्हाला सांगितलेल्या आहेत. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की एवढ्या एवढ्या जागा आहेत. आत्ता खूप महत्त्वाचा विषय मेन मुद्द्यावरती येतो की कॉम्पिटिशनचा विषय. सर ठीक आहे, ओके, 513 जागा आहेत, आम्हाला काय झालं नाही, कुठंच काय भेटलं नाही, पण आमची ही शेवटची संधी आहे आणि काय पण करून आम्हाला ही वर्दी मिळवायची आहे. त्यासाठीच आपण जी फास्टट्रॅक बॅचमध्ये जे PDF दिलेत सगळ्या विद्यार्थ्यांना त्यासाठीच दिलेले आहेत, कारण की त्याचा रिझल्ट असा लागला यावेळी की बघायला नको. आणि पुणे कारागृहाला सुद्धा जे जे विडा हातात उचलतील त्यांच्या पाठीमागे उभा असणार आहे, लक्षात ठेवा, 100% असणार आहे. एक एक पोस्ट या 513 पैकी आपल्या 70 ते 80 जागा आपल्याच असायला पाहिजे, एवढं नियोजनबद्ध नियोजन केले मी. समजलं काय म्हणतोय? कारण यावेळी सगळे आळसात बसलेत या डिपार्टमेंटच्या बाबतीत, या घटकामध्ये. यावेळी आपल्याला आता घामगाळायची वेळ आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं एकंदरीत कॉम्पिटिशन बघूयात आपण. जर म्हणतोय 513 जागा या असल्या तरी सुद्धा कॉम्पिटिशन बघायला गेलं तर फॉर्म सुद्धा मुंबईसारखे फॉर्म ह्याला सुद्धा जबरदस्त आलेले होते. जवळजवळ 1 लाख प्लस ते 1 लाख अर्ज, ह्याच्यापेक्षा जास्तच, कारण की आपले जे विद्यार्थी होते त्यावेळी मी ज्यावेळी गायडन्स केलं होतं पाठीमागं, त्यावेळी 1,05,000च्या दरम्यान काहीतरी फॉर्म नंबर होता त्याचा, ज्यावेळी त्यांनी फॉर्म भरलेला होता त्यावेळीचं सांगतोय. तरी सुद्धा इकडे तिकडे भरती झाली, असं झालं तसं झालं, एक 5,000 मुलं आपण लॉस पकडू आणि 1 लाख सरासरी पकडूया जेमतेम. पुढे गेले तर काही विषय नाही, मागाल तर 98,000 पर्यंत, 99,000 पर्यंत. तरी सुद्धा 1 लाख जरी मुलं पकडली आणि 513 जर जागा असतील तर फिजिकलला सांगतोय, फिजिकलला एका जागेमागं 194.93 मुलं आहेत. 194.93 म्हणजे जवळजवळ 195 मुलांसोबत आपली फिजिकलची कॉम्पिटिशन असते. रियालिटी सांगतो, रियालिटी. एवढ्या मुलांना मागं टाकायचं आपल्याला आणि मग आपण 1:10 प्रमाणात सिलेक्ट होणार आहे पुढे लेखीला, लक्षात ठेवा. त्यामुळं खूप महत्त्वाचं आहे की 195 मुलांना मागं टाकायचं असेल तर तुम्हाला अजून सुरुवात केली नसेल तर आत्ता सुरुवात करावीच लागेल हा व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि 100% या व्हिडिओला लाईक करा आणि सुरुवात करा उद्यापासून. तुमच्यासोबत मी आहे, काय व्हायचे होऊ दे, पण निकालात लावायचंच यावेळी. नसेल तर मग 2 वर्ष वाट बघावी लागेल. ती जर संधी गेली आयुष्यातनं, काय प्रॉब्लेम आले तर तुम्ही एज बार होणार आणि मग तुमच्या हाती काय पडणार हे तुमचं ठरवायचं आहे. सो विनंती करतोय की जे जे व्हिडिओ बघतायत त्यांना त्यांना विनंती आहे की पहिला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून सगळी इन्फॉर्मेशन जशी आहे मुंबईला पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत, इतर महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत आणि पुण्याच्या कारागृहाच्या जे काही फिजिकल आहे ते पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्या सोबत राहणार मी या लक्षात ठेवायचं. यावेळी 70-80 प्लस जागा या आपल्या असायला पाहिजे 513 पैकी, एवढं नियोजन मी केलेलं आहे. सो तुम्हाला यायचं असेल तर 100% या आपला जो या टेलिग्राम चॅनल आहे पुणे कारागृहाचा, तो ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही पुणे कारागृहाची लिंक जॉईन करून घ्यायची, जेणेकरून सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला इथून पुढं अगदी मोफत भेटेल. समजलं काय म्हणतोय? आणि ज्यांना वर्दी पाहिजे त्याच्यासाठी एक अनाउन्समेंट करतोय, <clears throat> कारण एवढी मोठी कॉम्पिटिशन असते, ज्या मुलांना 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 46, 48 असे मार्क पडतात, त्या विद्यार्थ्यांनी तर एक काम करा की पाठीमागं मुंबईला जे फसले त्या पद्धतीने फसू नका अशी विनंती मी करतोय. कारण मुंबईला जो विषय झाला की सर मला 48 मार्क आहेत, सर मला 46 मार्क आहेत, माझं जाता जाता सिलेक्शन होणार आहे, अशी म्हणणारी पट्टी आणि पट्टी सुद्धा वाकलेली तिथं काही झालेलं नाही, काही झालेलं नाहीये. लेखीसाठी 50 मार्क आणि तिकडे 48 मार्क, विचार करा काय होणार आहे. 98 मार्काला एक्समॅनचा सुद्धा कट ऑफ लागत नाही, सगळे 100च्या क्रॉस लागणार यावेळी. आणि तुमचा विषय करा. त्यामुळं ज्यांना ज्यांना ह्यावेळी वर्दीत यायचं असेल त्यांना विनंती करतोय की मुंबईला जसं आपण सक्सेस करून दाखवलं, जवळजवळ 450 मुलं जी 120 पैकी 120 प्लस मार्क घेतलेले आहेत 140 पर्यंत, त्यातले जे काही माझे असतील ते सगळे आणि जे आपल्याला फॉलो करतात ते सुद्धा माझेच, सगळे मिळून 450 मुलं मी एकत्र केले जे मुंबईला 100% सिलेक्टेड होणार असे. आणि त्यांना इथून पुढे सगळे नियोजन असणार आहे, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल असेल, जॉईनिंग असेल, मधले असणारे सगळे घटक काय काय प्रॉब्लेम येतील त्यांना त्यांच्यासोबत फेस करायचं आहे. कारण की गेले 16 वर्ष कोचिंग करतोय, सोबत मॅडम सुद्धा आहेत मुंबई पोलीसला, त्यामुळे काही विषय येत नाही. जेवढं करता येईल तेवढं तुमच्यासारखी करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्याच पद्धतीने एक महत्त्वाची अनाउन्समेंट जी की पुणे कारागृहाच्या रिलेटेड, आपण जसं मुंबईला जिंकून दाखवलं, मुंबईच्या चालकला 17 प्रश्न, कारागृहाला 19 प्रश्न आणि CP कॉन्स्टेबलला जवळजवळ 22 प्लस प्रश्न हे आपल्या PDF जी नोट्स होत्या त्याच्यातले आलेले होते, जे आपण क्विज बॅच सुरू केलेली होती त्यातले प्रश्न आलेले होते. सो आता सुद्धा कारागृहाच्या बाबतीत मी आत्ताच विनंती करतोय की ज्यांना ज्यांना पुणे कारागृहाची PDF हवी असेल, 2 दिवसामध्ये जवळजवळ 300 प्लस PDF गेलेले आहेत, 300 प्लस PDF गेलेले आहेत विद्यार्थ्यांपर्यंत. सो ते तर आतमध्ये असणारच आहेत. जागा 518 आहेत, लक्षात ठेवा, जागा 518 आहेत. आपण कुठं आहोत स्वतःला विचारा. आपण फिजिकलच्या बाबतीत असेल, त्याच पद्धतीनं लेखीच्या बाबतीत असेल, किती तयारी आहे विचार करायचा आहे. पण सर सांगतात त्या पद्धतीनं फिजिकल 1% पकडलं तर लेखी 2% लक्षात ठेवा, म्हणजे फिजिकल 50% पकडलं तर तिकडं लेखी 100% लक्षात ठेवायचं, म्हणजे इंटू 2 आहे. समोर काय 50 मार्कांचं फिजिकल, 100 मार्काची लेखी, अशा पद्धतीनं. सो फिजिकलला 2-4 मार्क कमी पडले तर चालतील, पण लेखीला इथं 20-20 मार्कांचा, 30-30 मार्कांचा फरक विद्यार्थ्यांनी पाडलेला आहे. सांगून सवरून माझे फास्टॅग बॅचची जी होती मुलं, त्यांनी जी फास्टॅग बॅच पुण्याची आता जी आपण PDF देणार आहोत त्याचं सांगतोय, तर मुंबईला सुद्धा सांगून सवरून 90, 92, 98, सॉरी 96 शेवट आहे माझा, मुलगी आहे आपल्या दोघी जण, तिथंपर्यंत गेलेले आहेत मुलं. नंतर 88, 82, 84, 80 ढीग आहेत.
350 होते क्विजमध्ये, क्विज बॅचला. आणि पुण्याच्या कारागृहाची सुद्धा लेखीसाठी जी महत्त्वाची PDF आहे जिथं 2450 प्रश्नांचा समावेश असणार आहे. 2450 प्रश्न खतरनाक म्हणतोय. आतापासून जर केला तर ह्यातले 18 ते 22 प्रश्न येण्याची शक्यता जोरात आहे. 18 ते 22 लक्षात ठेवा. जे GK GS म्हणतोय आपण मराठी ग्रामर वगैरे, तर GK GS मुंबईला 38 38 38 प्रश्न आले होते. 38 38 38 तिन्ही पेपरसाठी. आणि पुण्याला सुद्धा कमीत कमी 35 प्लस ते 40च्या दरम्यान हे GK GS असेल. 35 ते 37 38 39 पर्यंत हे GK GS असणार लक्षात ठेवायचं. मराठी ग्रामर वेगळाच विषय आहे. सो मराठी ग्रामर आणि सगळं पकडून एकंदरीत 50 प्रश्न तर हे असणार आणि 50 पैकी 18 ते 20 प्रश्न हे आपल्या PDF मध्ये असायलाच पाहिजे. अशा पद्धतीने नियोजनबद्ध जी की पुण्याची कारागृहाची आपण PDF तयार केले, त्याच्यामध्ये 2 PDF आहेत, 2450 प्रश्न आहेत. आतापासून जर घेतला तर 100% पुढच्या 1-1.25 महिन्यामध्ये जी लेखी होईल त्याच्यासाठी अतिशय महत्त्वाचं घटक असणार लक्षात ठेवायचं. आता या PDFची प्राइस किती आहे तर 99 रुपये आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे. फक्त आणि फक्त 99 रुपये, म्हणजे एका PDFला सुद्धा एकदम कमी रेटमध्ये आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जिथे की त्या मुलांचा फायदा होऊ दे म्हणून. तर ज्यांना ज्यांना PDF हवी असेल त्यांनी एक काम करा की ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा. मेसेज करत असताना फक्त पुणे PDF एवढंच मेसेज करा, जास्त काय ढीगभर लिहू नका, जेणेकरून आता मुंबईचा कटऑफ लागत आहे, मुंबईचे एवढे मेसेज पडलेत की जवळजवळ 3,000 ते 3,500 मेसेज पेंडिंग आहे. त्यामध्ये तुमचं काय दिसत नाही ढीगभर लिहिला तर. फक्त पुणे PDF लिहिला आणि सेंड केला तर आपली टीम तुम्हाला मदत करेल, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं जे की ज्यांना ज्यांना निवडून यायचं आहे, 100% वर्दी पाहिजे अशांसाठी सांगतोय तुम्हाला, काही पण करून तुम्हाला यावेळी ही सुद्धा फास्टॅग बॅच किंवा ही जी PDF आहे ही PDF तुमच्यासाठी आपण सेंड करतोय. आणि एक प्रश्न 24 पैशाला आपण देतोय, एक प्रश्न आपण 24 प्रश्नाला देतोय, पैशाला देतोय आणि लिखित स्वरूपात सगळ्या गोष्टी आहेत, क्विज प्रश्न उत्तर लिखित स्वरूपात, त्याच्यामध्ये चालू घडामोडी आहेत, GK GS आहे आणि त्याच पद्धतीने बाकी सगळ्याच गोष्टी आहेत, मराठी ग्रामर सुद्धा आहे, मॅथ्स रिझनिंग सोडून. आणि मॅथ्स रिझनिंगला जर हात घातला ना तर निकालच नाचवून देऊ आपण, पूर्णपणे पूर्णपणे निकाल देऊ. सो अशा पद्धतीनं ज्यांना ज्यांना हवी असेल PDF त्यांनी त्यांनी ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा पटकन की सर पुणे कारागृहाची PDF पाहिजे, पटकन आपली टीम तुम्हाला मदत करेल, प्रोसेस करून घ्या. आणि रात्री 9 ते 10 या वेळेत सगळ्यांना PDF send केला जातील. आतापर्यंत 350 PDF हे दिलेले आहेत, 350 PDF आपले सेंड झालेले आहेत, जे पुणे कारागृहाची तयारी करतात अशा विद्यार्थ्यांसाठी सांगतोय. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा पटकन. रात्री 9 ते 10 पर्यंत सगळ्यांना ॲट अ टाइम PDF दिले जातात, जे काही 300 400 500 मुलं आता असतील त्यांना एकदम समजलं काय म्हणतोय. सो अशा पद्धतीने एकंदरीत जागा किती होत्या पूर्ण डिटेल्स दिल्या, संपूर्ण कम्पिकृत आरक्षण आणि संपूर्ण कास्टनुसार. त्याच पद्धतीनं कॉम्पिटिशन किती आहेत तर एका जागी मग फिजिकलला 194.93 आणि त्याच पद्धतीने पुढे जर बघायला गेलं तर 1:10 प्रमाणात आणि पुढे निवड या पद्धतीने प्रोसेस होईल. पण लेखीला मात्र अजिबात मार्क कमी पडता कामा नये, लक्षात ठेवा. तुम्ही फिजिकलला किती पण घाम घाला पण लेखीला जर तुम्ही बसला नाही, केला नाही, ह्या PDF घेतल्या नाही तर 100% तुमचं नुकसान होणार, लक्षात ठेवायचं.
सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं जे काही शेअर करत होते तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. आणि वारंवार विद्यार्थ्याचे प्रश्न होते की सर पुण्याला सुद्धा काहीतरी मार्गदर्शन करा, पुण्यासाठी मार्गदर्शन करा. तर जवळजवळ 1-2 आठवडा होऊन गेलेत, नियोजन चालूच होतं. जवळजवळ हे जे नोट्स काढलेत प्रश्न उत्तरे ते जवळजवळ 1.5 महिने आम्ही रेफर केले, त्याच्यावरती प्रॉपर अभ्यास करून तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. तर शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आम्ही पुणे कारागृहाच्या फिजिकल प्लस लेखी प्लस पुणे कारागृहाच्या डिपार्टमेंटसाठी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.